Audio Jungle. Audio Jungle.
एक धरा, नवनाथ ये पुढे, एक एक धरा पुस्तक मध्ये. ठीक आहे नवनाथ, तू घे. ठीक आहे सर, दोघांमध्ये एक घे पुस्तक. हा ठीक आहे, हा, हे धरा मध्ये नवनाथ.
माझी मोठी बहीण या ठिकाणी उपस्थित आहे, तर तिने पुढे यावं अशी मी तिला विनंती करतो. नीता मांडगे.
हा या इथे समोर कोपऱ्यात धरा, कोपऱ्यात समोर बघा, जोरदार. हा ये ना. हॅलो, बाजूला थांबा ना, तिथे तिथे कोपऱ्यात थांबा मॅडम. हा तू इथे अलीकडे थांब, इकडे आहे, इकडे आहे जरा समोर समोर ते राहून दे तिकडं, ते सगळं ऐक ना. हे बाळा तू इथे थांब आणि ते तिथे थांबतील. हॅलो हॅलो, इथे ये ना दादा, तू इथे थांब, ऐक राहून दे, राहून दे, चल समोर बघ, इथे हात लाव फक्त. जोरदार टाळ्या स्वागत करायचंय नवनाथ कोकरे यांचं पुस्तकाचं प्रकाशन होत आहे. बीडचा कवी आपला आणि बीड जिल्हा अध्यक्ष सुद्धा म्हणून जबाबदारी काम करतात, त्यांचं खूप आनंद वाटतोय. त्यानंतर नाही, चार्जिंग संपली. त्यानंतर कवी तुषार डावखर, डोंगरदरातील मुलूक, एक आदिवासी कवी, आमचे तांबे जुन्नरचे, पण त्यांची लेखणी इतकी सुंदर आहे की आपल्या गावचं दुःख त्यांनी याच्यातून मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांचं या ठिकाणी स्वागत. ये बाळा, इधर इधर पुढं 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 बघ, पुढं बघ ना, कोण आलंय का सोबत? या, हा या, त्यांची मम्मी पण आली, या इकडे पुढं, तिथं उभे राहा. बंधू आलेत ना, समोर बघा, समोर थांब इथं थांब.
हा इकडे इकडे
हे पुस्तक आहेत ना रे, दे ना दोन चार आणा त्यांना, कमी पडतात, हातात देते त्यांचं. अजून आणा ते गुलमोहरच पण आणा. बरोबर बरोबर. इकडे बघा, इकडे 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 साईडला बघा, असा या साईडला.
पाठीमागे.
हां जरा हे घ्या, जरा हां ठीक आहे सर, आहे ना तिकडे बघा समोर सगळ्यांनी. जरा काका हातात धरा, हे पुस्तक धरा हातात. डोंगरदरातील मुरलूक हा काव्यसंग्रह प्रकाशित होतोय आणि तुमचा सुद्धा असाच एक प्रकाशित व्हावा अशी माझी अपेक्षा आहे. लवकरच अभिनंदन तुषार डावकर, खूप मेहनत घेऊन हा विद्यार्थी तयार होतोय. मला खूप आनंद वाटला की जरा ठीक आहे, नमस्ते. ठीक आहे, पुढे बघा, समोर समोर बघा, समोर सर, समोर बघा, पुस्तक धरा ना असं हातात. हां माझ्या हातात आहे ना, एक मी धरलं इथं. जोरदार टाळ्याच्या गजरात स्वागत. गुलमोहर अत्यंत सुंदर अशा प्रकारचा हा काव्यसंग्रह, उन्हाळ्यातील फुलणारा गुलमोहर.
छान. आणि त्यानंतर आपल्या सगळ्या कवींच्या कविता असणारा पाऊस हे अत्यंत सुंदर असते. आता वेळेचे मी जरा मर्यादा पाळून मी आदरणीय आपल्या या कार्यक्रमाचे सन्माननीय अध्यक्ष ज्येष्ठ कविवर्य नारायण सुमंत यांना विनंती करतो की आपले विचार ऐकण्यासाठी आम्ही इथे थांबलेलो आहोत, तर कृपया आपले विचार आणि कविताचा बरसात आम्हाला या व्यासपीठामध्ये करावी अशी विनम्र विनंती करतो सर. घडला पाहिजे. आपली ओपीडी बंद करून या सकाळपासून सगळं कार्यकर्त्यासारखं काम करणारे आमचे डॉक्टर साहेब यांचं सुद्धा या ठिकाणी मनापासून मी स्वागत करतो आणि खूप आनंद वाटतो चन्ना सर आपला सन्मान होताना. पुढे बघा सगळ्यांनी जोरदार टाळ्या वाजवायच्यात. त्यानंतर Girish Sakpal sir, doctor Girish Sakpal sir Dighi. त्यानंतर मी बबन चव्हाण चरोली यांना विनंती करतो की आपण तयार राहायचे. जोरदार डॉक्टरांसाठी टाळ्या वाजवायचे. ते कवी नाही आहेत पण कवी मनाचे आहेत ते, हे त्यांचं विशेष नाही. नाही चव्हाण नाही, आता यांचे द्या डॉक्टर डॉक्टर सकपाळ खाली खाली सर, गिरीश सकपाळ सर, हां हां गिरीश सकपाळ सर, जोरदार अभिनंदन सर्वांचं. त्यानंतर बबन चव्हाण चरोलीचे जे आज सुद्धा त्यांचं वय साठ सत्तर आले तरी सुद्धा ते या ठिकाणी शिक्षण घेतात, हे त्यांचं खासियत आहे. बबन चव्हाण सर आपला या ठिकाणी सन्मान होत आहे, कृपया पुढे यायचे. आलेत का बबन चव्हाण? आता होते ना, आता बाहेर गेले का? बोला ना त्यांना. ठीक आहे, चला पुढचं घ्या. प्रशांत निकम आमचे पत्रकार, या सगळ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे अशा माध्यमातून काम करणारे एक धडपडी कार्यकर्ता, धडपडा पत्रकार, अनेक उपक्रम लोकांपर्यंत गेले पाहिजे अशी त्यांची भूमिका आहे. खरं म्हणजे खूप आनंद वाटतोय. बबन चव्हाणांना जरा विनंती करा की त्यांनी या ठिकाणी व्यासपीठावर यायचे. सगळ्यांनी नक्षत्र गौरवाले मिळालेले ज्यांना मिळालं आहे त्यांनी मागे थांबा, आपण खाली बसू सर, एक फोटो घेता येईल ना काय यांना. हां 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 राहू दे ना. हां हां आपला आवाजचे चिन्मय मुळे सर या ठिकाणी उपस्थित आहेत, आपलं मनापासून स्वागत करतो. आणि खरं म्हणजे अभिमान आहे मला की हा जो चॅनल आहे तो आमच्या गावचा आहे, परदेश सरांचा, आणि तुमचा सन्मान करताना खूप आनंद होतोय. तिथं प्रमुख पाहुणे म्हणून एक आहे का स्मृतिचिन्ह एक घेऊन घे, वर वर वरच्या वर प्रमुख पाहुणे पण आहे ना एक स्मृतिचिन्ह. अभिनंदन आहे. अतुल परदेश सरांना सुद्धा आम्ही काही चार पाच वर्षापूर्वी सन्मानित केलं, त्यांनी पाहिलं इतका आनंद आहे आणि ते प्रेरणा घेऊन पुढे चालले. हे घ्या सर आपला सन्मान प्लीज जरा, आणि आपण खाली बसूया, मान्यवरांना विनंती करतो खाली बसा. आणि हां हां आपलं मराठी न्यूज चॅनलच्या प्रतिनिधी काय नाव त्यांचं?
प्रशांत निकम.
हां चिन्मय मुळे. ए कोणतरी जाऊ ना जरा, चव्हाणांना बोला ना पटकन. चव्हाण ऐक ना.
आपण समोर बघूया. एक एक करणार देऊ ना, पुस्तक प्रकाशन आहे अजून. यानंतर आपण चार काव्यसंग्रह प्रकाशित करणार आहोत. आपण दरवर्षी कवींना एक विषय देतो दर महिन्याला आणि त्या पुरस त्या कविता मागवतो आणि सगळ्यांच्या कविता त्यामध्ये प्रकाशित करतो. कसल्या प्रकारचे पैसे घेत नाही, काय नाही काय नाही. आणि आज आपण आज जवळजवळ जानेवारीमध्ये आपण बाप या विषयावर काढलं, फेब्रुवारीमध्ये प्रेम विषयावर काढलं, मार्चमध्ये महिला दिनांवर काढलं स्त्रीच्या विषयावर. आज ह्या पावसा दिवस असल्यामुळं माझ्या मनातील पाऊस ह्या एकशे पंधराव्या काव्यसंग्रहाचं या ठिकाणी प्रकाशन करणार आहोत. तर अशा प्रकारचा सुंदर उपक्रम हा होत आहे. तर तुम्ही सर्वजण त्या साक्षीदार आहात, त्याचा आनंद वाटतोय. तुम्ही सर्व आलात, खूप आनंद वाटतोय. आता आपण लवकरच पुरस्काराचं वितरण करणार आहोत, पुस्तकाचं प्रकाशन करणार आहोत. मला वाटतं आपण असं थांबूया. आणि बरं का घोडे सर, घोड नवना सर, एक एक पुस्तक आणा तुमची चार चार.
सर फक्त दोन मिनिटं. सरांनी आत्ताच सर्वांचा सन्मान केला, परंतु सरांचाच सन्मान करण्याचा या ठिकाणी राहिलेला आहे. तर एक छोटासा शिल्पकार असल्यामुळे सरांसाठी एक वस्तू मी बनवलेली आहे आणि ती वस्तू माझ्या मित्राच्या हातून, म्हणजे जो माझा मित्र सावली सावलीसारखा माझ्या बरोबर असतो, तर त्याच्या हातून मी सरांना देऊ इच्छितो. तर कृपया माझ्या मित्राला विनंती आहे की ती फ्रेम त्यांनी समोर आणावी आणि त्याच्याच हाताने सरांना सुपूर्द करावी. कृपया फोटो घ्या, कारण की आमचा फोटो घेण्यासाठी इथे कोणी नाही.
तुम्ही आहात जगताचा धनी. हो, हा तुमचाच आयकॉन आहे, तुम्हीच आहात त्याचे. या ना तुम्ही. वा वा, खूप सुंदर केलं. सर एक मिनिट. हो दाखव दाखव. आपलं हे लोगो जो आहे कवी जगता धनी त्यांनी हे केलेलं आहे तयार. खूप खूप छान. नाही नाही thank you sir, thank you, आभारी आहे. छान छान. देतो देतो का पाणी ए सरांना आहे ना बाहेर दोन तीन बॉटल पाणी आणि एक बॉटल तिथं आहे का बघ, आणि तू बाहेरून घेऊन ये लवकर. हे पाणी आहे ना तिथं, ये ना मग. अरे तू काय ठेवलं एवढं बॉटल आणलं तुम्ही कशाला? ये इकडं, तिथे ढीगभर आणून ठेवले सगळं, ये इकडं. ठीक आहे सर, ठीक आहे. हो मग ते सांगतोय मी त्यांना. पाणी भरपूर आणून ठेवले बॉटल सगळ्यात ठेवलं.
आलो मग ते वर हे बघ, पाणी पाणी हे घ्या. Thank you. हा, द्या इकडे, इकडे सगळं ठेवून घ्या. हा, लगेच लगेच लगेच. ए सुनील गेलायस का तू? देशपांडे सर इकडे तुम्ही स्वतः जा तिथं समोर आणि स्वतः चहा घेऊन या पटकन, दोन तीन चहा घेऊन यायचं हातात लगेच घेऊन या, सांगू नका त्याला, तो येत नाही लवकर. हम्म बरं ठीक आहे, पत्रकारांची इच्छा आहे की बाईक देऊन टाकतो, चला सगळ्यांबरोबर येईन, सगळे जण येतील त्याच्यात. द्या त्या कशा द्यायचे काय सांगू, चहा पाहिजे. ए दादा, ए अरे चहावाला कोण आहे रे? इकडं आण बाळा, इकडं आण. आंबा याला पुरस्कार सर.
पुरस्कार जरा फोटो घेऊन यायचा.
जोरदार फोटो आला पाहिजे आणि टाळ्या सुद्धा आल्या पाहिजे, कारण तुमच्यासाठी चहा आलेला आहे. सगळे फ्रेश होणार आहे आता. तर हा सगळ्यांना ते मागे मागे ते सगळ्यांचा जोरदार टाळ्याच्या गजरात. आणि तुम्ही मागे उभं राहायचं, थांबा आता, तुम्ही जाऊ नका कुठं. मी
सन्माननीय नारायण सुमंत सर, त्याचबरोबर काव्यमंचाचे अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर, वाल्हेकर सर आणि व्यासपीठाच्या वतीनं, सर्व काव्यमंचाच्या वतीनं सन्माननीय सरांचा सन्मान होत आहे. याचबरोबर समाजभूषण पुरस्कारासाठी मिलिंद घोगरे सर यांनाही विनंती करते की त्यांनी आपला सन्मान स्वीकारायचा आहे.
या सर पुढे
त्यांना सन्मानित करण्यासाठी कार्यक्रमाचे अध्यक्ष नारायण सुमंत सर, काव्यमंचाचे अध्यक्ष राजेंद्र सोनवणे सर, त्याचबरोबर
नंतर दे रे, पिशवी नंतर द्या ना, पिशवी नंतर द्या. अरे ऐका, पिशवी नंतर द्या.
वाल्हेकर सर आणि संपूर्ण व्यासपीठ नक्षत्राचं देणं काव्यमंचाच्या वतीनं मिलिंद घोगरे सर यांचा सन्मान होत आहे. टाळ्यांच्या गजरात त्यांचं अभिनंदन करूया. समाजभूषण पुरस्कार, समाजभूषण पुरस्कारासाठी सन्मान चिन्ह,
सर इकडून कॅमेरा घ्या ना, तिकडे चुकीचं लावलाय तुम्ही, इकडून घ्या ना,
नाही नाही, बरोबर आहे ते.
सन्मान चिन्ह आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात येत आहे.
इकडून लावा, तिकडे क्रॉस होतो.
जोरदार टाळ्या व्हायला पाहिजेत. अभिनंदन सर. सन्माननीय श्रीकांत चौगुले सर यांनाही विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचंय, आपला सन्मान घ्यायचा आहे. सन्माननीय श्रीकांत चौगुले सर अतिशय उत्कृष्ट सूत्रसंचालक आणि त्यांच्या समोर आज सूत्रसंचालन करताना थोडंसं ते आल्यानंतर थरथर झालं की आज एक म्हणजे पिंपरी चिंचवडची शान म्हटलं तरी चालेल की असे आमचे श्रीकांत चौगुले सर यांचा सन्मान.
सन्मानित करतायत कार्यक्रमाचे अध्यक्ष नारायण सुमंत सर, त्याचबरोबर काव्यमंचाचे अध्यक्ष सर्वे सर्व नक्षत्राचं देणं काव्यमंचाचे समाजभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात येत आहे श्रीकांत चौगुले सर यांना. जोरदार टाळ्यांनी त्यांचं अभिनंदन करूयात. ही पिंपरी चिंचवडची आन बान शान म्हणजे आमचे श्रीकांत चौगुले सर. अभिनंदन सर, मान्यवरांचे आभार.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA लाईव्हला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.